शेवटी 2-2 वर्ष नागरिकांना ह्या सुविधापासून वंचित ठेवलं तर त्याचा जाब मात्र नरेंद्र मेहतांना मुख्यमंत्र्यांनी विचारायला पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे आणि निश्चितपणे ते विचारतील. आणि आता बाकीच्या बाबतीत मी तुम्हाला हे सगळं देतो. हे तर आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे जे जे मी प्रश्न विचारले, रस्त्याचा TDR कोणी खाल्ला, तिकडे लिहिलेलं आहे 7-Eleven कंपनीने खाल्ला. दुसरं सूर्याचं पाणी पुरवठा आहे, चेनागाव येथील मुख्य जलवाहिनीचं काम कोणी थांबवलं, लिहिलेलं आहे 7-Eleven कंपनीची जागा असल्यामुळे ते थांबलं. मेट्रो मार्गातील काशीगाव मेट्रो स्टेशनची 45 मीटर रस्त्यामधील जागा स्वतःच्या मालकीची नसताना कोणी काम थांबवलं तेही लिहिलेलं आहे की ही जागा जी आहे मेसर 7-Eleven construction company यांच्या मालकीची असं त्यांनी मला कळवलेलं आहे. दुसरं काही असे अनेक प्रश्न मी जे विचारले होते त्या प्रश्नांची उत्तरं देत असताना मुख्य जे आहे ते गोल्डन नेस्टला जिम्नॅस्टिक सेंटरच्या आरक्षणाच्या जागेवर फूड हब तयार करून व्यावसायिकांना भाड्याने देणाऱ्या जागा मालकाचे नाव काय, 7-Eleven कंपनीचं नाव त्या ठिकाणी आहे. घोडबंदर येथील अपना घरमधील 275 चौरस मीटरचा भूखंड महापालिकेकडे हस्तांतरित केलेला आहे, परंतु फक्त कागदावर आहे, तो ताब्यात आलेला नाही. कोणाची जागा आहे तर 7-Eleven कंपनीची जागा आहे म्हणून महापालिकेने लेखी उत्तर दिलेलं आहे. आणि 328 आणि 252 ही जागा खाजगी संस्था चालकांना दिलेली आहे. हो, हे महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी प्रफुल्ल पाटील चौकातून विमल डेअरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या मोकळ्या भूखंडावर हप्ता वसूल करून बेकायदेशीररित्या फेरीवाले व हातगाडीवाल्यांना बसवले, कोणाची जागा आहे तर ही 7-Eleven कंपनीची जागा आहे. गोल्डन नेस्टी महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर असलेले उद्यान महानगरपालिकेकडे हस्तांतरित न करता कोर्टयार्ड या वाणिज्य इमारतीचे बेकायदेशीररित्या बांधून ठेवलेल्या मालकाचे नाव काय, 7-Eleven कंपनीच्या मालकाचे नाव आहे. मीरा भाईंदर महापालिका हॉटेल पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे कांदळवनाची कत्तल वगैरे केल्याचे जे गुन्हे आहेत ते ह्या कंपनीच्या नावावर असं लेखी पत्र महापालिकेच्या आयुक्तांना मला दिलेलं आहे. त्याची कॉपी तर मी सगळ्यांना देणार आहोत, परंतु ह्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा ही त्यांच्याकडून माननीय मुख्यमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ह्या पत्रकार परिषदेमध्ये मी आमंत्रण केले.
झाली असती तर त्यानिमित्ताने ठळक.
हे काय पोलखोल नाहीये, हे जुनच आहे.
सर, या
पोल पण त्यांचंच आहे आणि खोल पण त्यांचंच आहे.
आमदारांच्या भ्रष्टाचाराचा हा जो पाढा वाचला, याची एक प्रत मुख्यमंत्र्यांना पण आपण देण्यात आली आहे.
हा हो, ऑलरेडी मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्र्यांनी ह्या गोष्टीची मी कल्पना ऑलरेडी दिली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस गंभीर दखलही घेतली होती. मी जबाबदारीने सांगतो, मुख्यमंत्र्यांनी माझ्या समोर महापालिका आयुक्त काटकर त्यावेळेस होते, त्यांना फोनही केला होता आणि ह्या म्हणजे चेनाच्या पाणीच्या टाकीच्या वेळेस, परंतु तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांचं न जुमानता त्यांनी ती जागा हस्तांतरित केलेली नाही. दुसरं, मेट्रोच्या कामाच्या संदर्भात मी त्यांना सांगितल्यानंतर ताबडतोब त्यांनी महापालिका आयुक्तांनी पोलीस आयुक्तांना पण सांगितलं की पोलीस थांबवून जागेवर ताबडतोब जागा ताब्यात घ्या आणि ते काम तुम्ही करून घ्या. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ह्या कामी लक्ष घातलं, इन्स्ट्रक्शन दिले, परंतु फक्त आणि फक्त एका व्यक्तीच्या सांगण्यावरून ते काम दादागिरी करून थांबवलं आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेला विकासापासून वंचित राहायला लागलं.
तर म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की नरेंद्र मेहता हे मुख्यमंत्रीची पण मुख्यमंत्रीजी ऐकत नाही, मुख्यमंत्रीला पण चॅलेंज करतात असं म्हणणं आहे.
कदाचित असं असण्याची शक्यता नाकारता नाही. एवढंच काय, मला मध्यंतरी एक 7-Eleven क्लबमध्ये एक लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री आलेले. माझ्या मतदारसंघात तो क्लब असल्या कारणाने मी स्वागताला त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही लग्नाचं रिसेप्शन आटोपून बाहेर पडताना मला मुख्यमंत्री बोलले सुद्धा, अरे प्रताप बघ, हे 7-Eleven club आहे ना, लोक बोलत होते याच्यामध्ये फडणवीस साहेबांची पण पार्टनरशिप आहे, तर हे काय चाललंय? मी बोललो साहेब, असे एक प्रकल्प नाही, अनेक प्रकल्प असे आहेत जे शहरामध्ये ते लोटस नावानं सुद्धा परिचित आहे, या ठिकाणी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांची पार्टनरशिप आहे अशी चर्चा होते, त्यामुळे तुमचं नाव बदनाम होतं. अरे एक ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी स्वच्छ कारभाराचे पंतप्रधान आहेत, तशाच स्वच्छ कारभाराचे मुख्यमंत्री म्हणून राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना ओळखलं जातं, परंतु त्यांची जी पोस्ट आहे किंवा त्यांचं जे पद आहे त्याचा गैरफायदा घेऊन काही कलंकित लोक त्यांच्या नावाचा दुरुपयोग करतायत, ही पण वस्तुस्थिती आहे.
मग सर, एकनाथ शिंदे आपले नेते आहेत, ते अर्बन UDDचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे आपण दाद मागितली का या नरेंद्र मेहताच्या म्हणजे प्रकरणात, म्हणजे ह्या जेवढं?
नाही सांगितलेलं नाही, परंतु कसं आहे, शेवटी महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काही गोष्टी ज्या आहेत ते शासनाच्या कार्यावर घालून सुद्धा, कारण ज्यावेळेस हे मी पत्र दिलं होतं त्यावेळेस मी फक्त आमदार होतो, मंत्री नव्हतो. आता मी मंत्री आहे, आता मी स्वतः लक्ष घालतोय, त्यामुळे सगळं हे हळूहळू बाहेर येणार आहे. कारण मी ठरवलेलं आहे, भले काही झालं तरी चालेल, पण मीरा भाईंदर शहरामध्ये हे भ्रष्टाचाराचं कुरण जे आहे ते मी कुणाला चरू देणार नाही त्या ठिकाणी. आता प्रताप सरनाईक ठामपणे उभा आहे त्या मीरा भाईंदर शहराच्या जनतेच्या बाजूने.
पण हे जे आरोप केले तुम्ही सर, हे फक्त निवडणुकीपुरते आहेत की याचा पुढे पाठपुरावा होईल आणि काही निर्णय आहे?
नाही नाही, बघा, मी तुम्हाला सांगतो, निवडणुकीपुरते करायचे असेल तर तुम्हालाही माहिती आहे की हे आरोप काय आजचे नाही आहेत माझे.
मी आणि स्वतः गीता जैन त्या ठिकाणी चेनाच्या टाकीवर स्वतः गेलो होतो. आम्ही त्याच वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला बाईट दिले, तुमच्याकडे त्या जुन्या बाईट्स असतील. ह्या मेट्रोचं काम थांबवलं त्याही वेळेस साईटवर गेलो होतो, त्याही वेळेस आपल्याला घेऊन आम्ही गेलो होतो, आपल्याकडे माहिती आहे. असं नाहीये की आता निवडणूक आहे म्हणून आम्ही तर निवडणुका नसल्या तरी रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेसाठी प्रयत्न करतो, पण काही पाठबळ असल्यामुळे ही मंडळी एवढी फोफावलेली आहे. परंतु ठीक आहे, आता मी मंत्री आहे, आता काय ऐकणार नाही कोणाचं. जर शहरातील जनतेला वेठीस कोणी धरत असेल तर निश्चितपणे प्रताप सरनाईक रस्त्यावर उतरेल आणि सहयोगी पार्टीचा सदस्य का होईना पण त्याची पोलखोल प्रत्येक वेळेस प्रताप सरनाईक करेल.
तुमच्या आपसातल्याच भांडणामुळे जर समजा समाजाकडे काय रिपोर्ट जाणार मग?
नाही, कोणाचं आपसातलं नाही, नाही, कोणाचं आपापसातलं भांडण आहे?
त्यांची प्रतिक्रिया काय आपसातली जी भांडणं आहेत, आता तुम्ही एकमेकांवरती जे काय आरोप प्रत्यारोप करताय, नरेंद्र मेहता तुमच्यावर करताय, तुम्ही
कोणाची भांडण आहे? कोणाच्या नाही आरोप प्रत्यारोप. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आपापसातली भांडणं काही नाही. आपापसातली भांडणं समोरची माणसं वैयक्तिक त्या लेवलची असेल तर ती व्हायला पाहिजे. ही भांडणं नाहीये.
सामान्य जनतेने कोणाकडे बघायचं सर?
अहो, मी सामान्य जनतेने माझ्याकडे बघायचं ना, मी त्यांना न्याय देतोय ना. सामान्य जनतेने माझ्याकडे बघायचं. मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे शहराची. 4 वेळा लोकांनी निवडून दिलंय. चुका जर कुणाकडनं होत असतात तर ते बाहेर आणायला पाहिजे. सर्वसामान्य लोक घाबरतात, दहशत आहे, त्यांच्यावर गुन्हे किती दाखल आहेत. लोक विचार करतात की आपण जर अशा पद्धतीनं पुढे गेलो तर काय होईल, माझं बरं वाईट जीवाचं होऊ शकतं, म्हणून लोक घाबरून बोलत नाही. प्रताप सरनाईकला कुठे जीवाची भीती आहे? प्रताप सरनाईक रस्त्यावर उतरून हे जे मीरा भाईंदर शहरामध्ये चाललं आहे, म्हणजे भस्मासूर किंवा बकासुरी पद्धती जी अंमलात आणली जाते त्याला प्रताप सरनाईक टोकाने उत्तर देणारच.
तर आपण मागच्या वेळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याच्यानंतर लगेच नरेंद्र मेहता यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण जे क्रिमिनल रेकॉर्ड वाचून दाखवलं होतं, त्याचं उत्तर त्यांनी असं दिलं की सगळ्यात मोठा आरोपी अपराधी जर कोण असेल तर प्रताप सरनाईक, त्यांच्या मागे ईडी आहे.
ठीक आहे, हिंदी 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 सर, हिंदी घ्या आता. सर, हिंदी. हिंदी घ्या.
एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, प्रताप सरनाईकवर ह्या राज्यामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनला एक NC सुद्धा नाही. जे काही राजकीय गुन्हे होते ते सुद्धा निकाली निघाले. मीरा भाईंदर शहराचा मी 16 वर्ष आमदार आहे, माझ्यावर एक साधा अर्ज सुद्धा माझ्या विरोधामध्ये कोणी केलेला नाही. राहिलं प्रकरण आरोप प्रत्यारोपाचं, तर असंच आहे ना, काल प्रताप सरनाईकनी ताजमहाल विकत घेतला असा सुद्धा आरोप नरेंद्र मेहता करतायत, किंवा ह्या 26 जानेवारीला लाल किल्ल्यावर जाऊन प्रताप सरनाईक भाषण करणार असा सुद्धा काहीतरी आरोप करू शकतो. आरोप करणं आणि आरोपाचे पुरावे देणं याच्यामध्ये फरक आहे. मी आरोप करत नाहीये, मी हे पुरावे देतोय आणि ते लिखित स्वरूपात. आणि जे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांनी स्वतः ॲफिडेव्हिट दिले की माझ्यावर एवढे एवढे गुन्हे आहेत, मी माझ्यावर बलात्काराचा गुन्हा आहे, माझ्यावर खंडणी उकळण्याचा गुन्हा आहे, मला दमदाटी करण्याचा गुन्हा आहे, कांदळवन नष्ट करण्याचा गुन्हा आहे. ते आरोपपत्र त्यांनी स्वतःच स्वतः सादर केलेलं आहे, मी काही केलेलं नाही. आणि राहिला ईडीचा प्रश्न, ते ईडीच्या प्रश्नामध्ये एक कुणाचं तरी समन्स आलं म्हणून समन्स आल्यानंतर ते जर कुणाला चौकशीला बोलवलं तर तो FIR होत नाही. FIR म्हणजे आरोप आणि FIR म्हणजे गुन्हा. माझ्यावर कुठल्याही प्रकार एकही गुन्हा नाही, स्वच्छ पारदर्शक कारभार आहे. ईडीने मला बोलवलं होतं, ईडीने मला 3 वेळा बोलवल्यानंतर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाची मी उत्तरं दिली, झाला विषय संपला. FIR कुठे त्याचा कुठला?
ठीक आहे सर. हिंदी.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी हे दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान येथे सभेसाठी येत आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या म्हणजे 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करण्यासाठी त्यांची उपस्थिती असणार. आणि त्याच वेळेस मीरा भाईंदर शहरातल्या जनतेच्या वतीनं काही प्रमुख लोक त्यांचा सत्कार करणार आहेत. याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी 2700 कोटी रुपये या शहराच्या विकासासाठी दिले होते. त्यातील 900 कोटी रुपये हे रस्ते आणि त्याचबरोबर 1800 कोटी रुपये हे विविध विकास कामांसाठी त्यांनी मंजूर केले आणि ते पैसे महानगरपालिकेकडे आलेले आहेत. तर भारतीय जनता पक्षाची 10 वर्ष सत्ता असताना विकास कामं होऊ शकली नाही, परंतु मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये या शहराचा आमदार म्हणून मी ज्या ज्या काही मागण्या त्यांच्याकडे केल्या त्या सगळ्या मागण्यांची पूर्तता शिंदे साहेबांनी केली. म्हणून हे शहर स्वप्नातलं शहर असं आता लोकांना वाटायला लागलंय. आणि या स्वप्नातल्या शहराच्या पुढील विकासासाठीही हजारो कोटी रुपये लागले तरी चालेल, परंतु ते पैसे मी माझ्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरासाठी देईल असं आश्वासन त्यांनी मला दिलं. म्हणून जनतेच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्काराचा सुद्धा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मुळात हे कन्सेप्टच असा असेल की स्वप्नांच्या शहराची सभा. आम्ही आमच्या सभेचं नाव काही वेगळं देत नाहीये. स्वप्नांच्या शहराची सभा किंवा हिंदीमध्ये सपनों की शहर की सभा अशा प्रकारची ती सभा असणार. त्या सभेमध्ये आम्ही जनतेला आमंत्रित करणार आणि जनतेला सांगणार की प्रताप सरनाईकवर आणि प्रामुख्यानं ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी भरभरून निधी या शहराच्या विकासासाठी दिलेला आहे त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या स्वागतासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं, यासाठी या सभेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि निश्चितपणे मीरा भाईंदर शहरातील जनता उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमाला येईल. त्याचबरोबर एक ताम्रपत्र आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जनतेच्या वतीनं काही जे गोभक्त या शहरामध्ये आहेत, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी गोमातेला राजमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्या गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळे महाराष्ट्रातली गोहत्या बऱ्याच प्रमाणामध्ये थांबलेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये नयानगर परिसरामध्ये काही लोक गोहत्या करून त्याचं मांस विकण्याचा प्रकार करत होते, परंतु तेथील काही मुस्लिम बांधवांनी तो प्रकार होऊ दिला नाही आणि यापुढे जर गोमांस विक्रीला या परिसरात आणलं तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू असं जेव्हा सांगितलं आणि त्या सर्व कुरेशी लोकांनी यापुढे आम्ही गोमांस विकणार नाही असं आश्वासन दिल्यानंतर किंवा वचन दिल्यानंतर मी स्वतः त्या नयानगर परिसरामध्ये जाऊन त्या आमच्या सर्व कुरेशी लोकांना गाईचं प्रतिबिंब असं भेट दिली आणि त्यामुळे गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळे सर्व जनता जी आहे ती मीरा भाईंदर शहरातली फार खुश आहे. त्यांनी माझ्याकडे विनंती केली की गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, परंतु आमच्या महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठी गोशाळा असावी आणि त्याचा पूर्ण खर्च हा राज्य शासनानं किंवा महापालिकेनं करावा. आणि ही बाब जेव्हा मी शिंदे साहेबांच्या कानावर घातली, शिंदे साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आपण निश्चितपणे ह्या महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठी गोशाळा आपण निर्माण करू आणि त्या माध्यमातून त्याचा खर्च जर महापालिका करत असेल तर ठीक आहे, नाही तर राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा खर्च करायला तयार आहे. आणि ही बातमी जेव्हा मी त्या सगळ्या गोशाळा चालवणाऱ्या लोकांना सांगितलं तर ते खुश झाले, आनंदी झाले आणि त्यांच्या हस्ते शिंदे साहेबांचा सत्कार आहे. त्यामुळे ही स्वप्नांच्या शहराची सभा, सपनों की शहर की सभा 11 तारखेला संध्याकाळी 7 वाजता मीरा भाईंदर शहरातील स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मैदानावर होणार आहे. त्याचबरोबर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सुद्धा उद्या सभा आहे आणि त्यांचा सहकारी, त्यांचा कॅबिनेटमधला एक मंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे की माझे नेते सभागृहातील आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री जेव्हा शहरात येतील तेव्हा प्रोटोकॉलनुसार त्यांचा सन्मान करणं, कारण माझ्या मतदारसंघामध्ये त्यांची सभा आहे. तर भले इथले स्थानीय भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मेहता यांनी युती मीरा भाईंदरमध्ये केली नाही, परंतु देवेंद्रजी फडणवीस यांची इच्छा होती की मीरा भाईंदर शहरामध्ये युती व्हावी आणि त्या माध्यमातून त्यांनी मला 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की प्रताप, काही काळजी करू नकोस, मीरा भाईंदरला मी आपली युती होईल अशी व्यवस्था करतो आणि मी ती करून घेईल. त्यानंतरही जेव्हा चर्चा चालू होती पूर्ण राज्यामध्ये महायुतीची, त्याही वेळेस मी त्यांना फोन करून सांगितलं की साहेब, नरेंद्र मेहता काही मला प्रतिसाद देत नाही, माझे फोन सुद्धा उचलत नाही. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू काळजी करू नको, मी बोलतो. कदाचित त्यांचं नरेंद्र मेहतांनी ऐकलं नसेल आणि म्हणून त्यांनी महायुतीला नकार दिला. परंतु शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आणि विधिमंडळामध्ये मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो म्हणून विधिमंडळातील आमचे नेते जर शहरामध्ये येत असेल तर त्यांचा सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मुंबई, ठाणे, वसई, विरार येथील महायुतीचे शिल्पकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं शहरामध्ये स्वागत करणारे बॅनर सुद्धा मी लावलेले आहेत. आणि त्यामुळे भले निवडणुकीचं वातावरण आहे, परंतु एक देश राज्याचा मोठा नेता जर शहरात येत असेल, देवेंद्रजी शहरामध्ये येत असताना त्यांचं स्वागत करणं आणि तेही माझ्या मतदारसंघात येत असल्यामुळे मी माझं कर्तव्य समजतो, त्यामुळे त्यांचंही मी स्वागत करतो. परंतु सर्वसामान्य जनतेच्या वतीनं मी त्यांनाही काही दिवसापूर्वी भेटलो होतो आणि सांगितलं होतं की साहेब, महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आपण 218 MLD पाणी प्रकल्पाला मंजुरी दिली. माझ्या सततच्या पाठपुराव्यामुळे मीरा भाईंदरच्या मेट्रोला परवानगी दिली, परंतु फक्त आणि फक्त नरेंद्र मेहता यांच्या 7-Eleven कंपनीनं चेन्नई येथील पाण्याच्या टाकीचं थांबवलेलं काम आणि मेट्रो 9चं थांबवलेलं काम ह्यामुळे ही दोन्ही प्रोजेक्ट उशिरानं होत आहेत. खरं तर पाणी शहरामध्ये 2 वर्षापूर्वीच येणं अपेक्षित होतं, परंतु ते काम त्यांनी थांबवलं कारण त्यांनी हा निर्णय घेतला होता की मी आमदार झाल्यानंतरच ते पाणी आलं पाहिजे, म्हणजे नरेंद्र मेहतांमुळे शहरामध्ये पाणी आलं असा सर्वसामान्य जनतेचा भ्रम होईल आणि त्याचबरोबर मी आमदार म्हणून आल्यावरच मेट्रो चालू झाली हे मी जनतेला सांगू शकेल, म्हणून त्यांनी ही दोन्ही कामं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी ही थांबवलेली आहे आणि लोकांना त्या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. हे काम त्यांनी जे केलं त्याची तक्रार मी लेखी स्वरूपात सभागृहामध्ये मांडली होती, लक्षवेधी सुद्धा त्यावर मांडली होती की अशा अशा प्रकारचं काम त्यांनी थांबवलेलं आहे आणि त्यामुळे लोकांना त्या सुविधा उशिरा मिळत आहेत. मी महापालिका आयुक्तांनाही त्याचं पत्र दिलं होतं आणि मीरा भाईंदर महापालिकेनं मला त्याचं लेखी उत्तरही त्यावेळेस दिलं होतं. आता ही घटना आहे 5/12/2023 रोजीचं मला उत्तर आलेलं आहे. मी बांधलेल्या लक्षवेधीच्या पत्रावर, ते मी वाचून दाखवतोच पुढे. परंतु आजही हे दोन्ही प्रकल्प फक्त आणि फक्त महायुतीच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हे दोन्ही प्रकल्प मंजूर झालेले असताना फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी नरेंद्र मेहतासारख्या एका व्यक्तीनं जर हे प्रकल्प थांबवले असेल आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना सुविधांपासून वंचित जर ठेवलं असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे मला आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की मुख्यमंत्री निश्चितपणे ह्या विषयावर नरेंद्र मेहता यांना उद्याच्या सभेमध्ये जाब विचारणारच, कारण हे लेखी पत्र आहे, लेखी उत्तर महापालिकेचं आहे, त्या विषयावर लक्षवेधी होती. त्यामुळे जर एखाद्या वैयक्तिक स्वार्थासाठी एखाद्या स्थानीय नेत्यानं किंवा भारतीय जनता पक्षाच्या आमदारानं, कलंकित आमदारानं जर असं सर्वसामान्य जनतेला सुविधापासून वंचित केलं तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस कधीही अशा गोष्टी माफ करणार नाही. ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे की ज्यावेळेस मी हे पत्र घेऊन माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलो होतो की साहेब बघा, नरेंद्र मेहता आज आमदार नाही आहेत, परंतु त्यांनी स्वतःच्या कंपनीच्या प्रॉपर्टी आहे असं दाखवून ते दादागिरी करून काम थांबवलंय. त्यांनी ताबडतोब महापालिका आयुक्तांना फोन केला आणि सांगितलं की ही कारवाई करा. परंतु तरी सुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन करून सांगितलं तरी ती कार्यवाही होऊ शकली नाही. मेट्रोच्या ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री आलेले असताना सुद्धा मी त्यांच्या कानावर घातलं की साहेब, हे मेट्रोचं काम यांनी जाणीवपूर्वक थांबवलेलं आहे, कारण ते स्टेशनचं काम जर झालं नाही तर मेट्रो उशिरानं धावू शकेल. ताबडतोब त्यांनी पोलीस कमिशनर आणि महापालिका आयुक्त यांना सांगितलं की काही काळजी करू नका, मी काय करायचं ते करेन, पण ताबडतोब तेथे स्टेशनचं काम चालू झालं पाहिजे. हे त्यांनी सांगून सुद्धा नरेंद्र मेहतांनी पत्रव्यवहार चालू केला नाही. माझी जागा 30 मीटर नाही, माझी जागा 3000 मीटर आहे, मला एवढे पैसे मिळाले पाहिजे, तेवढे पैसे मिळाले पाहिजे, मग याला एवढे पैसे देता, मग त्याला तेवढे पैसे देता, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी वादविवाद चालू केला आणि 6 महिन्यानंतर ते काम शेवटी मुख्यमंत्र्यांनी दट्ट्या दिल्यानंतर परत चालू झालं. आता मेट्रोचं काम हे पूर्णत्वाला आलेलं आहे. आता सुरक्षा एजन्सीचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर इलेक्शन नंतर केव्हाही मीरा भाईंदरची मेट्रो ही चालू होईल, तो भाग वेगळा. परंतु शेवटी 2-2 वर्ष नागरिकांना ह्या सुविधापासून वंचित ठेवलं तर त्याचा जाब मात्र नरेंद्र मेहतांना मुख्यमंत्र्यांनी विचारायला पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे आणि निश्चितपणे ते विचारतील. आणि आता बाकीच्या बाबतीत मी तुम्हाला हे सगळं देतो. हे तर आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे जे जे मी प्रश्न विचारले, रस्त्याचा TDR कोणी खाल्ला, तिकडे लिहिलेलं आहे 7-Eleven कंपनीने खाल्ला. दुसरं सूर्याचं पाणी पुरवठा आहे, चेनागाव येथील मुख्य जलवाहिनीचं काम कोणी थांबवलं, लिहिलेलं आहे 7-Eleven कंपनीची जागा असल्यामुळे ते थांबलं. मेट्रो मार्गातील काशीगाव मेट्रो स्टेशनची 45 मीटर रस्त्यामधील जागा स्वतःच्या मालकीची नसताना कोणी काम थांबवलं तेही लिहिलेलं आहे की ही जागा जी आहे मेसर 7-Eleven construction company यांच्या मालकीची असं त्यांनी मला कळवलेलं आहे. दुसरं काही असे अनेक प्रश्न मी जे विचारले होते त्या प्रश्नांची उत्तरं देत असताना मुख्य जे आहे ते गोल्डन नेस्टला जिम्नॅस्टिक सेंटरच्या आरक्षणाच्या जागेवर फूड हब तयार करून व्यावसायिकांना भाड्याने देणाऱ्या जागा मालकाचे नाव काय, 7-Eleven कंपनीचं नाव त्या ठिकाणी आहे. घोडबंदर येथील अपना घरमधील 275 चौरस मीटरचा भूखंड महापालिकेकडे हस्तांतरित केलेला आहे, परंतु फक्त कागदावर आहे, तो ताब्यात आलेला नाही. कोणाची जागा आहे तर 7-Eleven कंपनीची जागा आहे म्हणून महापालिकेने लेखी उत्तर दिलेलं आहे. आणि 328 आणि 252 ही जागा खासगी संस्था चालकांना दिलेली आहे. हो, हे महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी प्रफुल्ल पाटील चौकातून विमल डेअरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या मोकळ्या भूखंडावर हप्ता वसूल करून बेकायदेशीररित्या फेरीवाले व हातगाडीवाल्यांना बसवले, कोणाची जागा आहे तर ही 7-Eleven कंपनीची जागा आहे. गोल्डन नेस्टी महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर असलेले उद्यान महानगरपालिकेकडे हस्तांतरित न करता कोर्टयार्ड या वाणिज्य इमारतीचे बेकायदेशीररित्या बांधून ठेवलेल्या मालकाचे नाव काय, 7-Eleven कंपनीच्या मालकाचे नाव आहे. मीरा भाईंदर महापालिका हॉटेल पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे कांदळवनाची कत्तल वगैरे केल्याचे जे गुन्हे आहेत ते ह्या कंपनीच्या नावावर असं लेखी पत्र महापालिकेच्या आयुक्तांना मला दिलेलं आहे. त्याची कॉपी तर मी सगळ्यांना देणार आहोत, परंतु ह्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा ही त्यांच्याकडून माननीय मुख्यमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ह्या पत्रकार परिषदेमध्ये मी आमंत्रण दिले.
झाली असती तर.